तुम्हाला काय करायचं हे पोली उगाच काय मी बघ तुम्ही फक्त मला मला सांगा ऐका ऐका माझे आला तुम्ही तुम्ही फक्त मला दोन गण दोन किलोमीटर आलीकडे सांगा एकच काय सगळे आलीकडे येत नाही मी पण दोन किलोमीटर आली तुम्ही अचानक म्हणलं हे पावलाय का बाबा आपण एकदम चांगला अडचणच नाही आम्हाला काय आम्हाला आढवायचा का थो थो था था हा आडवायचा असतं तर मग तुमच्याशी दांना फटका घ्या नाही नाही आढवायचाच नाही आम्हाला फक्त बघा एक अर्ज नाही अँबुलन्स आले तर आम्हीच काढून दिला दीड दीडशे अँबुलन्स नोटिफिकेशन ऑलरेडी आम्हाला माहित नव्हतं ना आम्हाला जाऊ द्या हा चला माझ्या जाऊ द्या आपल्या दोघात बोलणं झालं एका आम्हाला पुरेवाना अलीकडे काढते एका आम्हाला काय त्रास नाही देत कोणाचा मी स्वतः खाली उतरवतो

आणि त्याच्यात दोन कागद होते आणि मी झोपित होतो मी मराठीत असून नाही वाचला मी त्यांचा बी शॉट म्हणलं आमचं बि शहा आम्ही म्हणजे सही करायची कोर्टाचं विषय अरे म्हणलं करून टाका हे बी म्हणले मला करा मी करून टाकून ऑर्डर मध्ये काहीच नाही आपल्या नाही दोन म्हणलं होतो मी तुम्हाला दोन आणल्या तुम्ही करून टाका काय होत ऑर्डर मग मी वाचलं नाही मी डायरेक्ट सभेल गेलो मग घरी आलो मिळायच पण तुम्हाला विचारायला लागले तुम्हाला परवानगी नाही नावानगीच नाही परत आणि तिची झाले बोलले तुम्ही लावा म्हणून आझाद मैदानला आणि तिथं व्यासपीठ लावायला पण सुरू केलं फक्त एक बाजू दिली एवढंच केलं त्यांनी एक बाजू दिली म्हणलं बाजू असू का असं आझाद आमची विनंती मान्य करा कधी विनंती नाही तुम्हाला आमची विनंती आम्ही सतून एक रेकडे आलो एक रस्ता त्या पलीकड जर वाहन गेलं ना यांना जर पलीकडून गेलं तर मी बघतो पण आली बाजू

डायरेक्ट तुम्हाला जेव्हा मार्ग पाहिजे तेव्हा सांगा एक बाजू घ्या पलीकडे पली मी रस्त्यावर जाऊन देत नाही आणि एक बी त्यांना साहेब आपल्या आपण आपण त्यांना विनंती करून आपण सगळे जण एक बाजू आम्हाला द्या बाबा आम्ही तुमच्या का असं वाटत तुम्हाला ना आम्ही उद्या सगळ्याच्याच लेकर कल्याण होणार माझा काही स्वार्थ नाही याच्यात कारण सगळ्याच लेकरच उद्या कल्याण होणार आहे श्रीमंत मराठा ट्रासून येतो बारीक असून येतं कुणी असून पण हे आम्ही जे म्हणतो ना की एक द्या तुम्हाला अडचण येऊ देत नाही पलीकडून वाढ घेऊन देत एक नाही ना आता आमचं आहे ना

बहुतेक तो की नवी मुंबई पोलीस अटकलंय म्हणजे दाता झालेले आहे व जरंगे त्यांच्या जरंगेने देखील त्यांच्या सोबत सहवास साधलेला आहे आपण जरंगे पाटलांकडून समजून घेऊयात काय नाही काय ते मार्ग आहे त्यांचा म्हणणं आहे एक आम्हाला एक तर इकडे रस्ते माहित नाही एक तातेगा आपला नेता आपल्याला इकडे मार्ग माहित नाही आपला ये धाराबर लेझड ही इकडे एक तर मार्ग माहित नाही ना तुम्हाला मार्ग मार्ग माहित नाही ना आम्हाला त्यांचं म्हणणं आहे तिकडून कोणचा मोठा दवाखाना आहे आणि ते आमच्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे की एक रस्ता द्या आमचं म्हणणं आहे मग एक आम्ही मोकळा करतो पलीकडचा कर एका बाजून जातो असं आमचं म्हणणं पोलिसांनी मार्ग बदलण्यासाठी सांगितलेला आहे काय माहित वा काय त्यांचं आम्हाला रस्ता नाही आमच्या तिकडे म्हणायला पाहिजे हे रस्त्याने मग आम्हाला माहित आहे ना इकडे रस्ते कोणत्या पाणी कोण घुसत आहे कुठे तुम्हाला नक्की आता वाशी वाशीचा मुक्काम आहे ना आज रात्री वाशी आणि मग आता, आता दिला काय नाही दिला काय मला रस्ते माहित नाही ना हो। मी जर ते म्हणले इकडून जात जवळ तर मी हा मनात बसलोय आणि तिकडून लांब असू शकतं माहित नाही ना त्यामुळे स्थानिकवर जबाबदारी सोपी आता स्थानिक जे आयोजक आहेत त्यांना सांगितलं तुम्ही ते बस आणि तुम्ही जाऊ देत तिकडे पोलीस बोलतात की मार्गात बदल करा तिथं कोणतं तरी हॉस्पिटल होणार आहोत ते आलं ते आणि मग नाही कोणाची मग नाही नाही ती एकाची शिव होता कोर्टाची म्हणून काय सही नेली कारण त्यांनी माझ्या नाही नाही प्रजासत्ताक दिन हा आमच्या प्राणापेक्षा मोठा आहे सने हा का ते काय हे नाही विषय तो एकदम आणि सुद्धा तो साजरा करणार आहे ते आंदोलनाशी जोडणार नाही ना करायचं आपल्याला फक्त यांचं म्हणणं होतं बांधवांचं पोलीस बांधवांचं के रूट ते रूट तिथं हॉस्पिटल आहे मोठ थोडं रासा राऊंड घ्या आता आमच्या तिकडं असतं मी हा म्हणलो असतो ते जर लय असलं तर आमच्या रातभर इकडे जागा बसायचं आम्हाला जागा लागायचं म्हणून त्यात म्हणतात तुम्ही स्थानिक बसा पोलिस आणि स्थानिक आयोजक पोलीस बनधून ते बसते ते कोणत्या आम्हाला कुठे जायचंय वाशीला मग का नाही आहे ना आणि वाशीवरून उद्या कुठं जायचं आज आज मैदानला मग कोणकडे तिकडून जाऊ नाही तू इकडून जाऊ पण आजच माझ्या जाऊ तुम्हाला नाही नाही आम ला मी आमच्यात लागला होता त्या मोगाच्या पोलिसाला फोन करीत होतो मी होत झोपीत उठलो आंघोळ केली आणि ते म्हणलं कोर्टाचं हे काही नाही कोर्टात नाव काढलं मी कोर्टात सन्मान करतो म्हणलं मग सही करणं गरजेचं कारण आमच्या बी कोर्टात जाणार आहेत ना कारण न्यायालय आम्हाला बी न्याय देणार आहे मग सही तर करायला लागेल तरच कोर्टात जाता येईल नाही सही कोर्टात का जायचं मी पटकून केली आणि एक मराठीत होतं आणि एक इंग्लिश मध्ये होत मग मी वाचलंच नाही ना मग कोर्टाचा म्हणजे मी टाकली सही करू आणि मग मला त्यांनी कोर्टाच नावा खाली सही नेली त्यांनी काय समजून चांगले त्याला फोन कागद होता बोलले इकडे ओपोशनला बसा आणि तिकडे ओपोशनला बसा मी आज आज महिन्याला बसणार का फोटो करतो का आणि त्याला बोलतो आता सी पी साहेब म्हणले मी करतो काय मी त्याला काय ते खोटं नका करून मी त्याच्यावर सही करतो ना तुम्ही म्हणता त्याच्यावर बी करतो मग खोटो अर काय तरी होत त्याच छान आहे काहीतरी पोलीस होता को <सथाँगा> का कोण होता मला काय माहितीमंडळ भेटायला भेटायला मी आता पण सही चुकून दिली नाही त्याने पहिल्या झोपेचा नादात सही घेतली मायकून थांबतो बी होय बी भेट होईल तो सही बी नेली तरी मी आजच मैदानातच बसणार आहे हा पण तू ऐकत असला टी तू फसवणूक करू असली खोटी तो माझ्या कोण गोड बोलून गोड बोलून म्हणजे मी बी काय बारीक पोरग नाहीये पण ते मी होतो झोपे जण आता इकडे सभाला उशीर झाला म्हणलं गरबडीतून मी म्हणलं बाबा हे काय ते म्हणजे कोर्टाचा विषय म्हणलं कोर्टाचा सन्मान करतो आपण कारण आम्हाला जायचं कोर्टा न्यायाधीन केलीच आहे त्याच्यावर पण त्यांनी एक मराठीत लिहिलं होतं एक इंग्लिश मध्ये होत मी वाचलंच नाही दिला भारत टाकलं तरी बी त्याला एवढं म्हणलं माया नावाने कस काय ते म्हणतो नऊ जण आहेत म्हणलं मग त्यांची घेईन सही ते म्हणलं मेन तुम्ही झेट करा काय नाही एवढा विषय कोर्टाचा विषय ते कोर्टाचा म्हणल्यावर मी म्हणलं कपा कपले मी दानादानाच निघून गेलो म्हणजे आता आता त्यामुळे हे रस्ते बदलतात का वाचून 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 दाखवायचे ते काय म्हणलं मी काय वाच म्हणून त्याला मला वाटलं ते क्वार्टाचं आहे काय त्याला वाचायचं क्वार्टाचं म्हणल्यावर हा काय करायला पाहिजे काय मार्ग असला सांगा बाबा मी, बर तेने मी ओ, ओ, ते बराबर करतो त्याने मला फसईल मी त्याला फस येणार काय संपर्क साधलाय कवाशिक येते काय माहिती येते नाहीत ना काय काय मी आज माझ्याला जाणार आहे स्पष्ट मग त्याच्यावर आपल्याला प्रश्न मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आजी दादा आणि फडणवीस तुम्ही सगळे या तुम्हीच तोडगा काढा तुम्ही माल घेत नाही काढत मी आजाद माझ्याला चाललो या विषयावर आता नको धन्यवाद चला मला रस्ते माहित नाहीत ना ते आयोजक आणि ते बसतील ते काय दोघं ठरतील त्या पद्धतीने जाऊ प्रत्येकाच्या मनापणा मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका